बेसन लाडू रवा आणि दाणेदार कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. मी आज तुम्हाला अगदी योग्य मेजरमेंट घेऊन बेसन लाडू कसे बनवायचे हे सांगणार आहे. तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने जर लाडू बनवले इतके परफेक्ट असे बनतील, बिलकुल पण ते टाळ्याला नाही चिटकणार किंवा ते रेळणार नाहीत, इतके हे अप्रतिम लागतील. नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण दिवाळी फराळामध्ये बेसन लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला वजनी आणि वाटीचे पण प्रमाण दिले आहे, जेणेकरून तुम्ही जरी पहिल्यांदा लाडू बनवायला घेतले तरी अगदी परफेक्ट असे बनतील. वेळ न घालवता चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. सर्वात आधी इथे आपण वाटीचे प्रमाण पाहू. यासाठी इथे मी एक वाटी घेतली आहे. आता याच वाटीने राहिलेले सर्व साहित्य पण मी मोजून घेणार आहे. या वाटीमध्ये आता मी बेसन पीठ घालून घेत आहे. आपल्याला तीन वाट्या इथे बेसन पीठ घ्यायचे आहे. तीन वाट्या बेसन पीठ म्हणजे वजनी म्हणला तर तीनशे ग्रॅम बेसन पीठ होते. आणि तुम्ही इथे बघू शकता बेसन भरताना मी खूप प्रेस करत करत नाही भरत आहे, हलक्या हलक्या हाताने भरून घेत आहे. इथे दीड कप पिठी साखर म्हणजे बरोबर दीडशे ग्रॅम पिठी साखर घेतली आहे. आता इथे तिसरी पण वाटी मी बेसन पिठाने भरलेली आहे, ही पण घालून घेऊ. आता याच वाटीने मी पिठी साखर मोजून घेणार आहे. आपण तीन कप बेसन पीठ घेतले आहे तर त्याच्यासाठी बरोबर दीड कप पिठी साखरेचे प्रमाण घ्यायचे, म्हणजे आपण जेवढे बेसन पीठ घेताल त्याच्या अर्ध्या प्रमाणात. तीन कप बेसन पीठ, दीड कप पिठी साखर, अर्धा कप साजूक तूप, वेलची पूड आणि पिस्ता. पिस्ता घेणे अगदी ऑप्शनल आहे, फक्त मी वरती लाडूवरती सुरेख दिसावं यासाठी लावून घेणार आहे. आता पॅनमध्ये बेसन पीठ घालायचे आणि आपल्याला पाच ते सात मिनिट लो हीटवर हे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. इथे पीठ भाजत असताना याचा कलर बिलकुल पण चेंज नाही झाला पाहिजे, यासाठी आपल्याला हे भाजत असताना सतत हलवत राहायचे आहे. आता इथे आपल्याला लगेच तूप नाही घालून घ्यायचे. जर आपण यामध्ये तूप घालून घेतले तर तूप आहे ते लगेचच वितळले जाते आणि बेसन आहे ते व्यवस्थित असे भाजले नाही जाणार. यासाठी आपल्याला अगोदर बेसन पीठ व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे आणि नंतरच यामध्ये तूप घालून घ्यायचे आहे. बेसन पीठ भाजून घेतल्यानंतर मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही जरी पहिल्यांदा बेसन लाडू बनवायला घेतले तरी अगदी परफेक्टच बनतील. आता इथे बेसन व्यवस्थित असे भाजून झालेले, एक काम करायचे आता हे आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचे आहे. पीठ गाळून घेतल्यामुळे काय होते तर बेसन पिठामधील ज्या काही गुठळ्या आहेत त्या पण पटकन मोडल्या जातात आणि यामध्ये बिलकुल पण गुठळ्या नाही होणार. यासाठी आपल्याला हे पीठ भाजून झाले की अगोदर चाळणीने चाळून घ्यायचे आहे. ही ट्रिक्स खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही अशा पद्धतीने बेसन लाडू नक्की ट्राय करा. तुम्ही ते बघू शकता बेसन पीठ चाळून घेतल्यानंतर ज्या काही छोट्या छोट्या गुठळ्या आहेत त्या चाळणीवर ते तशाच राहिल्या आहेत. आता ह्या मी टाकून देते आणि याच पद्धतीने राहिलेले सर्व बेसन पीठ मी चाळून घेणार आहे.
इथे मी सर्व बेसन पीठ व्यवस्थित असे चाळून घेतलेले आहे. आता आपण गॅसवरती पॅन ठेवायचा आणि यामध्ये हे बेसन पीठ आपल्याला घालून घ्यायचे आहे. आपण बेसन पिठामध्ये सर्व गुठळ्या मोडून घेतल्या आहेत, त्यामुळे आता इथे एकही बेसन पिठाची गुठळी नाही होत. आणि आणखी एक ट्रिक तुम्ही इथे लक्षात ठेवा, आपण ज्यावेळेस बेसन पीठ भाजत असतो त्यावेळेस ते मंद आचेवर अगदी खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी अर्धा कप साजूक तूप घालून घेत आहे. तूप घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, अगदी मंद आचेवर पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचे आहे. जसजसे आपण बेसन पीठ भाजतो तसे तसे जे तूप आहे ना ते वितळते. इथे बेसन पीठ भाजत असताना बिलकुल पण कंटाळा नाही करायचा, सतत हलवत हलवत आपल्याला हे बेसन पीठ व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. इथे साधारण पाच मिनिट मी हे बेसन पीठ भाजून घेतले आहे. तुम्ही ते बघू शकता बेसन पिठाचा कलर चेंज झाला आहे. पण तुम्हाला असे वाटत असेल की याचा तर एकसंध असा गोळा होत नाहीये, पीठ एकसंध होत नाही, यासाठी तुम्ही यामध्ये लगेचच तूप घालून घेऊ नका, थोडेसे पेशन्स ठेवा. कारण आपण हे बेसन पीठ जसे जसे भाजत जाताल तसे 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 याला तूप सुटत जाते. त्यामुळे मी जे काही मेजरमेंट सांगितले आहे ते अगदी अचूक आहे. आणि तुम्हाला जरी वाटत असेल की खूपच पीठ कोरडे कोरडे आहे तर एखादा दुसरा चमचा तुम्ही यामध्ये तूप घालून घेऊ शकता. आता इथे मी एक चमचा तूप घालून घेत आहे, कारण साधारण मी वीस मिनिट हे बेसन पीठ व्यवस्थित असे भाजून घेतले आहे, तरी पण तूप आहे ते बेसन पीठ ॲब्झॉर्ब नाही करत, यासाठी मी इथे एक ते दीड चमचा तूप घालून घेतले आहे. तुम्ही पण असे करू शकता, पण आधी बेसन पीठ व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आणि नंतरच त्यामध्ये तूप घालून घ्यायचे आहे. इथे साधारण पंचवीस ते तीस मिनिट मी लो हीटवर बेसन पीठ भाजून घेतले आहे. आता याचा एकसंध असा गोळा तयार होत आहे. तसेच तुम्ही इथे बघू शकता जे बेसन पीठ आहे त्याला ग्लेज पण किती सुरेख असा आला आहे. गॅस बंद केला की हे मिश्रण आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहे आणि ते व्यवस्थित असे पसरून घ्यायचे आहे. म्हणजे काय होते, ते पटकन थंड होते. आपल्याला पूर्णपणे हे मिश्रण थंड नाही करायचे, हलकेसे कोमटच ठेवायचे आहे. मिश्रण गरम असतानाच आपल्याला यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. यामुळे काय होते, जे वेलची पूडची टेस्ट आहे ते पूर्ण मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी उतरली जाते. वेलची पूड घालून झाल्यानंतर हे आपल्याला पूर्ण बॅटरमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर बॅटर आपल्याला कोमट करून घ्यायचे आहे. आता इथे दहा ते पंधरा मिनिट फक्त हे मी बॅटर साईडला ठेवून दिले होते आणि हे हलकेसे आणखी पण कोमटच आहे. आता हे हाताने मी थोडेसे काढून घेते. आता यामध्ये आपल्याला दीड कप पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि ही सर्व बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पिठी साखरेचे पण जे काही प्रमाण सांगितले आहे अगदी अचूक आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही याचे अचूक प्रमाण घेतले तर तुमचे पण बेसन लाडू अगदी रवाळ आणि दाणेदार असे बनून तयार होतील. पिठी साखर पण यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. आता याचे लाडू वळून घेऊ. आपण ज्यावेळेस बेसन लाडू वळत असतो त्यावेळेस आपल्या हाताची जी उष्णता असते त्यामुळे हे जे बॅटर आहे आणखी सैलसर होते. अशा पद्धतीने पण तुम्ही इथे लाडू वळून घेऊ शकता.
आता लाडू वळून झाल्यानंतर यावरती पिस्त्याचे काप लावून घेऊ. पिस्त्याचे काप लावल्यामुळे काय होते, आपले जे लाडू आहेत ते अगदी सुरेख दिसतात. मला हे मिश्रण हलकेसे कोरडे कोरडे असे वाटत आहे. याचे लाडू तर वळले जातात, पण मला अगदी पेढे असतात त्या टाईपमध्ये लाडू पाहिजेत. यासाठी मी इथे एक चमचा तूप गरम करून घेतले आहे, यामध्ये घालून घेतले आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकता. आता हे तूप व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. तूप व्यवस्थित असे एकजीव करून झाले की आता याचा मी तुम्हाला लाडू वळून दाखवते. बेसन लाडू बनवत असताना पीठ भाजायला खूप टाइम लागतो, तसेच यामध्ये पिठी साखर मिक्स करायला पण टाइम लागतो, पण लाडू वळायला बिलकुल पण टाइम लागत नाही. अगदी इझिली हे लाडू वळले जातात. तुम्ही ते बघू शकता, अगदी पेढा असतो त्या टाईपमध्ये आपले जे बेसन लाडू आहेत ते दिसत पण आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने हे वळले पण जात आहेत. यावरती मी पिस्त्याचे काप लावून घेतले आहेत आणि आता हे आणखी एक वेळेस मी व्यवस्थित असा वळून दाखवते. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर अशा पद्धतीने इथे आपले लाडू बनून तयार होत आहेत, अगदी परफेक्ट. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व लाडू मी बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बेसन लाडू बनवले तर ते टाळाला बिलकुल पण चिटकणार नाहीत आणि अगदी दाणेदार असे बनवून तयार होतील. आता इथे माझा दुसरा पण लाडू बनवून झालेला आहे, याला मी पिस्त्याचे काप लावून घेते. अगदी सुरेख. तुम्हाला ही आजची माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशाच छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.